मी विक्रम विठ्ठल केदारे, राहणार भिंगार, तालुका जिल्हा अहिल्यानगर इथे राहत आहे. 2021 साली कोरोनामध्ये माझे आईवडील हे एक्सपायर झाले. माझे वडील हे पोलीस खात्यातील प्रमुख आचारी ह्या पदावर ड वर्गामध्ये नियुक्तीस होते. तरी त्यांचे कोरोना काळात निधन झाल्याने त्या 2021 साली अनुकंपा तत्वावर नियुक्तीसाठी अर्ज केला होता. सन 2025मध्ये मला वडिलांच्या जागेवर पोलीस खात्यातच लिपिक या पदासाठी कलेक्टर ऑफिस व महाराष्ट्र शासन यांच्या आदेशाने नियुक्तीचे पत्र प्राप्त झालेले आहे. मी आईवडील वारल्यानंतर मी कोरोनाच्या काळात म्हणजे भरपूर आम्ही संघर्ष केला एवढ्या 4 वर्षात घर चालवण्यासाठी, की आईवडील गेल्यानंतर पूर्ण क्षेत्र गेलं आमच्याकडं. कोरोना म्हणजे आईवडिलांच्या दवाखान्यासाठी आम्ही खूप खर्च केल्यामुळे आम्हाला पूर्ण म्हणजे हे झालो होतो, दुर्बल झालो होतो. पण आता शासनाचे अनुकंपी नियुक्ती भेटल्यानंतर मला भविष्यात घरच्यांसाठी आईवडिलांनी जे कार्य मागे ठेवलेलं आहे काही गोष्टीचं, ते पुढं करायचे व माझ्या आजी, वडिलांची आई हे आहेत, आज त्यांचं वय 85 आहे, त्यांनी बी खूप हाल केले, त्यांची बी सेवा करायची, म्हणजे त्यांना भविष्यात त्रास न होणार. त्यांनी जो आमच्यासाठी आता आईवडील वारल्या जो 4 वर्ष जो त्रास घेतला तो त्यांच्या आता त्यांना सुखात ठेवायचं व त्यांच्या आईवडिलांची इच्छा पूर्ण करायची. मला शासनाच्या नियुक्तीस कालावधी भरपूर लागणार होता, तो शासनाने लवकर हे करून मला लवकर नियुक्ती दिली, याबद्दल शासनाचे आभार आहे.